आपण सर्व वाल्मिकी रामायण ओळखतो, पण जैन रामायणमध्ये एक वेगळी कथा सांगितली आहे. त्या कथेनुसार सीता ही जनकांची नाही तर रावणाची मुलगी होती. हे वाचून तुम्हाला धक्का बसेल, पण जैन रामायणमध्ये याबाबत तपशीलवार कथा आहे. माता सीता ही राजा जनकांची मुलगी नव्हती, तर ती रावण आणि मंदोदरीची मुलगी होती. पुरातन कथेनुसार रावण आणि मंदोदरीला एक कन्या होते. त्यावेळी त्यांच्या ज्योतिषांनी सांगितले, ही बालिका तुझ्या विनाशाचं कारण बनेल. हे ऐकून रावणाने तिला सोडून दिलं, पण ती बालिका नंतर राजा जनकांना सापडली. जनकांनी तिला कन्या म्हणून स्वीकारलं आणि म्हणूनच ती जनकनंदिनी सीता बनली. ही कथा सर्वमान्य नाही, पण जैन ग्रंथामध्ये ती अत्यंत स्पष्टपणे लिहिली गेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत की रावण जेव्हा मृत्यूशय्येवर होता तेव्हा त्याने लक्ष्मणाला तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या. पहिली गोष्ट, शुभ काम लवकर करावे, अशुभ काम जितके शक्य होईल टाळावे. रा- रावणाने भगवान श्रीरामांना वेळेवर ओळखलं नाही आणि त्याच अहंकारामुळे त्याचा विनाश झाला. दुसरी गोष्ट, शत्रूला कधीच कमी समजू नये. रावणाने ब्रह्मदेवाकडून वर मागताना माणूस आणि वानर यांना तुच्छ समजून त्यांच्याकडून संरक्षण मागितलं नाही आणि हीच गोष्ट त्याच्या मृत्यूचं कारण बनली. तिसरी गोष्ट, आपल्या जीवनाचे काही गुपित असतात, ते गुपित कुणालाही सांगू नये. रावणाच्या नाभीमध्ये अमृत कलश होता आणि हे विभीषणला माहीत होतं, त्यामुळेच रावणाचा मृत्यू झाला. असं म्हणतात की रावणाचा मृतदेह हा आजही सुरक्षित आहे. असं मानलं जातं की आजही रावणाचा मृतदेह श्रीलंकेतील एका दुर्गम डोंगराळ प्रदेशातील गुफेत सुरक्षित आहे. ही गुफा सुमारे आठ हजार फूट उंचीवर आहे. श्रीलंकेच्या रामायण रिसर्च सेंटरच्या मते रावणाचे शरीर एखाद्या ममीप्रमाणे सुरक्षित केलेले आहे. ते अठरा फूट लांब आणि पाच फूट रुंद ताबूतमध्ये ठेवले आहे. या ताबूतवर अशी विशेष कोटिंग लावली आहे की दहा हजार वर्षानंतरही शरीर दिसू शकते. ताबूतभोवती एक विशाल साप आणि जंगली प्राणी असल्याचे सांगितलं जातं.
सायन्स रिसर्च टीम यांनी अनेकदा त्या गुफेत जाण्याचा प्रयत्न केला, पण अचानक वातावरण बदलणे अशा अनेक विचित्र नैसर्गिक घटना दिसल्याने ते आत जाऊ शकले नाही. स्थानिक लोकांनुसार हे ताबूत नागलोकातील लोकांनी सुरक्षित केले आहे. रावणाला एकदा असा श्राप मिळाला होता की जर त्याने कोणत्याही स्त्रीला तिच्या परवानगीशिवाय स्पर्श केला तर तो तात्काळ भस्म होईल. याच श्रापामुळे रावणाने कधीही माता सीतेला स्पर्शसुद्धा केला नव्हता. दुसरी कथा अशी सांगते की रावणाने आपल्या अहंकारात आणि पराक्रमाच्या हव्यासात अनेक राजा महाराजांना पराभूत केलं. एकदा त्याने रघुवंशातील एकवीसव्या राजाला पराभूत केलं. त्यातील एक रघुवंशी राजाने रावणाला श्राप दिला, माझ्याच वंशातील राजकुमार तुझा अंत करेल. आणि तंतोतंत तसंच झालं. रघुवंशातील राजकुमार श्रीरामांनी रावणाचा वध केला. पण काही लोकांना विश्वास आहे की रावण खरं तर मेला नाही, तो आजही जिवंत आहे. रावणाने तीनही लोकांवर विजय मिळवला होता. त्याने काल म्हणजेच मृत्यूचे देवता त्यांनाही बंदी बनवलं. रावण जेव्हा नागलोकात पोहोचला तेव्हा नागराज रावणाचे सामर्थ्य पाहून त्यांच्याशी युद्ध करण्याऐवजी त्यांच्याशी मैत्री केली. रावणाचा वध झाल्यानंतर नागलोकातील नागांनी त्यांचं शरीर घेऊन त्यांना पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांना यश आलं नाही. म्हणून त्यांनी झाडे, वनस्पती, औषधींच्या मदतीने रावणाचे शरीर एक विशेष ताबूतमध्ये जपून ठेवलं आहे असं म्हटलं जातं. या कथेतील काही गोष्टी काही लोककथा आणि प्रादेशिक ग्रंथांमध्ये आढळते, पण काही गोष्टी वाल्मिकी रामायणसारख्या ग्रंथामध्ये आढळत नाही. त्यामुळे यावर पूर्ण विश्वास ठेवला जाऊ शकत नाही. तुमचं यावर काय मत आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे देखील नक्की सांगा. कमेंट्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. भेटूया नवीन अशा कथेसह, तोपर्यंत धन्यवाद.